Good morning everybody. तर आजचं आपलं सेशन आहे सेशन नंबर 15. ठीक आहे. आतापर्यंत आपण सेशन 14 बघितलं, आजचं आपलं सेशन नंबर 15 आहे. ठीक आहे, सुरू करूया आपण आजचं सेशन. तर सर्वप्रथम जे नवीन येतील चॅनलवरती त्यांच्यासाठी माहिती की आपलं जे सेशन आहे ते उपयुक्त राहणार आहे सरळ सेवा भरती 2025मध्ये होणारी, त्यानंतर तलाठीची एक्झाम, त्याच्यानंतर MPSCची एक्झाम, MPSCमध्ये Combine आणि राज्यसेवा दोन्हीचे, त्याच्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन, त्याच्यानंतर बँकिंगची एक्झाम. ठीक आहे, या सर्व एक्झाम आहेत. तसेच TCS आणि IBPS पॅटर्नने होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असे सेशन असणार आहे आपलं. हे प्रत्येक एक्झाममध्ये आपल्याला माहिती आहे की कमीत कमी 4 ते 5 प्रश्न हे जे असतात ते इंग्लिश सेक्शनमधले ते व्होकॅबशी रिलेटेड असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे व्होकॅब करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर आपला आजचा जो प्रश्न आहे तो आहे डेझर्ट. डेझर्ट म्हणजे काय? तर डेझर्टचा एक अर्थ आपल्याला वाळवंट माहितीच आहे, सर्वांना माहिती आहे. तर ठीक आहे, तर दुसरा जर अर्थ त्याचा घेतला तर तो असा आहे की to leave someone or something behind, म्हणजे एखादी गोष्ट मागे सोडून देणे किंवा त्याशी तडजोड करणे किंवा कॉम्प्रोमाइज करणे, याला सुद्धा आपण डेझर्ट असं म्हणतो. ठीक आहे, सिनोनिम आहे बघा त्याचं ॲबंडन. ॲबंडन म्हणजे सोडून देणे, त्याग करणे. त्याचप्रमाणे लिव्ह हा आपल्याला माहितीच आहे. ठीक आहे, अँटोनिम आहे बघा स्टे. स्टे म्हणजे राहणे, रिमेन म्हणजे बाकी राहणे, या गोष्टीमध्ये आहे. ठीक आहे, अँटोनिम्स आहे. ठीक आहे, पुढचा आहे आपला ॲसिड्युअस. ॲसिड्युअस म्हणजे काय? Showing great care and perseverance. ठीक आहे, एखाद्या गोष्टीबद्दल खूप मेहनत करणे किंवा चिकाटी दाखवणे एखाद्या गोष्टीसाठी. मराठी अर्थ मेहनती किंवा चिकाटीने काम करणारा पर्सन. ठीक आहे, सिनोनिम्स आहे बघा डिलिजंट आणि पर्सिस्टंट. ठीक आहे, अँटोनिम्स आहेत लेझी म्हणजे आळशी, निग्लिजंट म्हणजे निष्काळजीपणा, म्हणजे निग्लिजंट आहे म्हणजे दुर्लक्षित करण्यासारखं आहे असं. ठीक आहे, पुढचा आहे आपला राईफ. राईफ म्हणजे काय? राईफ म्हणजे वाईड स्प्रेड आणि व्हेरी कॉमन, म्हणजे प्रचंड प्रमाणात पसरलेला आणि असं सहज उपलब्ध असलेला, असं त्याला प्रचंड प्रमाणात उपलब्ध असलेल्या गोष्टीबद्दल आपण त्याला राईफ म्हणतो. ठीक आहे, त्याचा आपल्याला सिनोनिम दिलं वाईड स्प्रेड आणि कॉमन. ठीक आहे, Antonyms आहे बघा रेअर आणि स्कार्स. ठीक आहे. पुढचा आपला शब्द आहे वॉरमॉंगर. वॉरमॉंगर असं याचा उच्चार होऊ शकतो. मिनिंग बघा त्याचा काय, अ डीलर इन वॉर्म्स. ठीक आहे. हा त्याचा शब्दशः अर्थ झाला डीलर इन वॉर्म्स म्हणजे एखाद्या कीटकांच्या डीलरबद्दल ते बोलतात. पण जर त्याचा एखाद्या प्रोवर्ब किंवा फ्रेजसारखा उपयोग केला तर तो असा होतो, a person who spreads gossip. ठीक आहे. म्हणजेच एक त्याचा अर्थ होतो कीटक विक्रेता, जो शब्दशः आपण घेतला तर, आणि तो जर म्हण वगैरे असं म्हणून जर वापरला, म्हणीसारखा जर वापरला इंग्रजीमध्ये प्रोवर्बसारखा, तर त्याचा अर्थ होतो अफवा पसरवणारा, फ्रेजसारखा अफवा पसरवणारा त्यांना म्हणतात. ठीक आहे. Synonyms आहे बघा गोसिप मॉंगर अँड डीलर. ठीक आहे. अँटोनिम्स आहेत त्याचे ट्रूथ टेलर म्हणजे सत्य बोलणारा आणि ऑनेस्ट पर्सन. ठीक आहे. पुढचा आहे आपला डेफियन्स. डेफियन्स म्हणजेच open resistance or bold disobedience, म्हणजे त्याचं आव्हान आणि विरोध करणे असं होतो. ठीक आहे. एखाद्याला ओपनपणे आपण त्याला आव्हान देतो किंवा एखाद्या गोष्टीला विरोध करतो त्याला म्हणतात. Synonyms बघा रेजिस्टन्स म्हणजे एखाद्या गोष्टीला रेजिस्ट करणे, तिला थांबवणे. ठीक आहे. रेबेलियन म्हणजे रिबेल करणे, उठाव करणे या संदर्भात. ठीक आहे. अँटोनिम्स बघा ओबेडियन्स आणि कॉम्प्लायन्स म्हणजेच कॉम्प्रोमाइज करणे त्या गोष्टीशी असं होतं. ठीक आहे. पुढचं आहे बघा OWs आहेत आजचे. टॅनिंग. टॅनिंग म्हणजे काय? The art of preserving skin of animals, birds and fish. ठीक आहे. म्हणजे चमडा बनवण्याची कला इथे दिलेलं आहे, पण त्याचा खरा अर्थ असा होतो की जी सजीवांची जी चामडी असते, ठीक आहे, कातडी, तिच्यापासून त्याची चमडी बनवण्याची आणि ते जे काही उपयोग होतो चपला वगैरे बनवण्यामध्ये, तर त्या कलेला आपण टॅनिंग करणे असं म्हणतो. त्याशी रिलेटेड एक असं दुसरा पण एक वर्ड आहे टॅक्सोनॉमी म्हणून, त्याचा पण मिनिंग सेमच आहे याच्यासारखाच आणि तो एक्झाममध्ये विचारला जातो टॅक्सोनॉमी म्हणून. ठीक आहे. हा पार्ट पाहिजे. दुसरा आहे स्टो अवे. स्टो अवे म्हणजे काय? One who hides away on a ship to obtain a free passage, म्हणजे जहाजातून फ्रीमध्ये जो प्रवास करू इच्छितो असा त्याला आपण स्टो अवे असं म्हणतात. ठीक आहे. जो विना तिकीट प्रवास करतो त्याला. नेक्स्ट आहे आपला ऑन्कोलॉजिस्ट. तर ऑन्कोलॉजिस्ट म्हणजे काय?
ऑन्कोलॉजिस्ट म्हणजे काय? A person treating cancer patient. ठीक आहे. हा वोकॅब आपण आपल्या डॉक्टर आणि त्यांच्या प्रोफेशनबद्दलच्या ज्या सेशनमध्ये बोललो आपण, मला वाटतं 3 का 4 चौथा सेशन आहे ते, तर त्या सेशनमध्ये हा वर्ड आलेला आहे. ठीक आहे, प्रिवियस वर्ड आहे आणि IMP word आहे. ठीक आहे. मराठीत त्याचा अर्थ होतो कर्करोग विशेषज्ञ, म्हणजे स्पेशलिस्ट जो असतो कॅन्सरमध्ये, कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये जो स्पेशलिस्ट असतो त्याला ऑन्कोलॉजिस्ट असं म्हणतात. ठीक आहे. पुढचा आहे ॲव्हॅरिशियस. ठीक आहे. त्याचा अर्थ होतो ग्रीडी फॉर मनी, म्हणजे लालची, पैशांसाठी लालची असणारा, त्याला आपण ॲव्हॅरिशियस असं म्हणतो. ठीक आहे. नवीन आहे, पाठ करत जा. ठीक आहे, ॲव्हॅरिशियस. पुढचा आहे आपला spill the beans. Spill the beans म्हणजे काय? टू रिव्हील अ सिक्रेट, म्हणजे एखाद्या गोष्टीचं गुपित उघड करणे, स्पिन जे बीन्स आहेत त्या स्पिल करणे असं शब्दाचा अर्थ घेतला तर काही एखाद्या गोष्टीचं रहस्य उघड करणे आणि सर्व काही बिघडवून टाकणे, त्याला स्पिल the beans असं म्हणतात. ठीक आहे, चालेल. आपलं आजचं सेशन आपण इथेच कन्क्लूड करूया. Thank you and like, share and subscribe. Okay.